पंतप्रधान मोदींचे फोटो लावून भारत चावल ब्रँड तांदूळ विकणाऱ्या माफियांचा बंदोबस्त करा अशी मागणी महाराष्ट्र कामगार सेनेचे विष्णू कारमपुरी यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केलाय. सोलापूर शहरात गेल्या काही दिवसापासून लोकवस्ती, झोपडपट्ट्या आणि बाजारपेठेमध्ये भारत चावल ब्रँड व प्रधानमंत्री मोदीजींचे फोटो लावून अनधिकृतरित्या एकोणतीस रुपये किलो तांदूळ विकला जातोय. या तांदूळ माफियांनी ग्राहकांकडून आधार कार्ड व इतर महत्वाची कागदपत्र मागतायत, म्हणून अशा बेकायदेशीर तांदूळ विकणाऱ्या व ग्राहकांकडून आधार कार्ड मागणाऱ्या तांदूळ माफियांची चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई करा अशा मागणीचं निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रणीत महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीनं विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली धनराज जानकर व रेवण बुक्कानुरे यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं. या निवेदनात सोलापुरात भारत चावल ब्रँड व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे फोटो लावून आम रस्त्यावर लोकवस्तीत गर्दी असलेल्या ठिकाणी राजरोसपणे एकोणतीस रुपये किलो दराने दहा किलोचं पॅकेज विकलं जात आहे. या तांदळाला बासमती चावल अशा प्रकारचं नाव देऊन ग्राहकांची फसवणूक व तांदूळ काळाबाजार करतायत. त्याचबरोबर ग्राहकांकडून आधार कार्ड व रेशन कार्ड यांच्या झेरॉक्स मागतायत. त्यावरून ग्राहकांचा डेटा उपलब्ध करून घेऊन फसवणूक करण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. आणि अशाच प्रकारे गेल्या दोन महिन्यापूर्वी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं पन्नास रुपये किलो या भावानं डाळ विकली गेली. हा देखील तोच प्रकार होता, परंतु कोणाच्या लक्षात आलं नाही. एकूणच पुढे येणारा काळ निवडणुकीचा काळ आहे. निवडणुकीमुळे पक्षाचा प्रचार करण्यासाठी भारतीय जनता पक्षाने आणि भाजपा केंद्र सरकारच्या माध्यमातून ही टोळी पाठवली का असं सुद्धा लक्ष शक्यता नाकारता येत नाही. त्याचबरोबर येणाऱ्या कुठल्याही निवडणुका, विशेषतः लोकसभेची निवडणूक शांततेत व लोकशाही मार्गाने मोकळेपणाने व्हावी असे प्रयत्न निवडणूक आयोगाकडून होत असताना त्यास बाधा आणण्याचा प्रयत्न या कृतीद्वारे होतोय. असाच प्रकार सोलापुरातील कर्णिक नगर या भागात ही टोळी तांदूळ विकताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपशहर प्रमुख धनराज जानकर यांनी व नागरिकांनी त्यांना अडवलं. ती तांदळाची गाडी जेल रोड पोलीस स्टेशन येथे नेण्यात आली. त्या ठिकाणी असंख्य भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आले आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख प्राध्यापक अजय दासरी, विष्णू कारमपुरी महाराज, महानगर प्रमुख धनराज जानकर व शिवसैनिक असे एकत्र जमून याबाबत काय प्रकार चालू याची चौकशी करण्याची मागणी केली आणि या जेल रोड पोलिसांनी चौकशी करण्याचे आश्वासन दिल्यानंतर शिवसैनिक व नागरिक निघून गेले असं या निवेदनात नमूद करण्यात आलंय. विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली महसूल नायब तहसीलदार श्रीमती स्मिता गायकवाड यांना निवेदन दिलंय. यावेळच्या शिष्टमंडळांमध्ये रेखाताई आडकी, लक्ष्मीबाई चिलवेरी, रेवण बुक्कानुरे, विठ्ठल कुराडकर, धनराज जानकर, श्रीनिवास बुगा, गुरुनाथ कोळी, गोवर्धन मुदगल शिवसैनिक उपस्थित होते.
माननीय बाळासाहेब ठाकरेंचा उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी. सोलापुरामध्ये या अच्छे दिन लाएंगा म्हणणाऱ्या मोदी सरकारच्या माध्यमातून एकोणतीस रुपये किलो तांदूळ विकण्याचा सपाटा काही तांदूळ माफिया करीत असल्याचे प्रकार काल उघडकीस आलेले आहे. अनेक भागामध्ये गरीब वस्त्यामध्ये एखाद्या ट्रॅलीमध्ये, गाडीमध्ये भारत चावल ब्रँड असं भारताचं नाव देऊन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे फोटो लावून या ही गाडी प्रत्येक गल्ली गल्लीत फिरते आणि मोदीचं तांदूळ विकलं जातं. यामध्ये अत्यंत गंभीर बाब म्हणजे लोकांकडून तांदूळ घेत असताना आधार कार्ड घेतलं जातं आहे, त्यांचं पॅन कार्ड घेतलं जातं आहे आणि नागरिकांनी विचारलं तर बिल दिलं जात नाही. अशा अनेक कारणामुळे संशयाचं या ठिकाणी निर्माण झालेले आहे आणि या येणाऱ्या निवडणुकी काळामध्ये पक्षापक्षामध्ये संघर्ष वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि तो तांदूळ माफिया, तो ड्रायव्हर किंवा तो मा-, सोबत असलेला विक्री करणारा माणूस नागरिकांनी जे विचारलं तर थातरमातर उत-, उदा-, उत्तरं देतो आणि तिथून पळ काढतो. यावरून मोदींनी किंवा मोदीच्या रूपाने असलेले भारतीय जनता पक्ष सरकारनं आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी याकडं लक्ष दिलं पाहिजे खरं म्हणजे. पण तसं न करता त्यांनी या गोरगरीब लोकांचं आणि अत्यंत चांगल्या लोकांचं फसवणूक करण्याचा प्रयत्न जेणेकरून आपल्याला निवडणुकीत फायदा व्हायला पाहिजे अशा प्रकार करत असं दिस-, दिसत आहे.
काल मी अ, घरी जा म्हणजे जेवण करायला घरी जात असताना मोदीचा फोटो लावून जे तांदूळ विक्री करत होते, एक महिलेला त्यांनी बासमती क कणी आहे म्हणून अ, तांदूळ दिलं, त्याच्याकडनं पैसे घेतले. त्या लेडीजसाठी आम्ही तिथं गेल्यानंतर ना त्या जो ड्रायव्हर होता, जो विक्रेता होता, त्याला मी रीतसर पावती मागितली. तो आधार नंबर घ्यायला लागला, मोबाईल नंबर घ्यायला लागला, तर आम्हाला पावती दे. त्यांनी म्हणला म- माझा मालक येणार आहे. असे तीन मालक काल अ, प- जेलरोड पोलीस स्टेशनला आले. तिसरा मालक म्हणतो की आमचा चौथा मालक आंधळ आ, म्हणजे आळंदवरून यायला लागलाय. सरळ सरळ ही नागरिकांची फसवणूक आणि त्यांचा प्रचार आणि मोदीचं नाव आता त्यात बदनाम करण्यासारखं. आता जर त्यांचा ठेकेदार असेल किंवा मोदीनं ते टेंडर, सरकारने टेंडर पास केलं असेल तर त्यांच्याकडे ती लिगली हे पाहिजे, पावती पाहिजे, कागदपत्रक पाहिजे, गाडी तुमची फिरती. मग त्यासाठी आम्ही अडवून काल आम्ही अ, जेलरोडला गाडी ताब्यात दिली आणि आम्ही सगळे आज कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलो.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.